ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर नऊ तारखेला आहे गुढीपाडवा आणि त्या दिवसापासून आपण शुभकार्याला सुरुवात करतोय. तर मी सांगते की तिथून आपले सगळे शुभकार्य आपल्या आयुष्यात घडावेत ह्यासाठी सात दिवस आधी ह्या गोष्टी करा. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला मी खरं सांगते, उद्यापासून ह्या गोष्टी केल्या ना तर आपल्या घरातली, आपल्या वि मनातली, त्याच्यानंतर आपल्या आजूबाजूची सगळी निगेटिव्हिटी कमी झाल्या, नकारात्मकता कमी झाल्या, चांगल्या गोष्टी आपल्या घरात, आपल्या मनात, शरीरात यायला लागलेल्या आहेत आणि आयु आरोग्य आणि माता लक्ष्मीचं आगमन व्हायलं, ह्या गोष्टींचा अनुभव येणार म्हणजे येणारच. तर काय करायचं आहे त्या गोष्टींसाठी, तर आधी सात दिवस आपण प्रयत्न करायचे आहेत. मी तुम्हाला खरं सांगते, ह्या गोष्टी कराच आणि मी तर करणार आहे. मला वाटते की तुम्ही सगळ्यांनी कराव्या म्हणून हा व्हिडिओ बनवते. तर उद्यापासून बघा, पहिली गोष्ट म्हणजे नामस्मरण वाढवा. जे पण करताय करताय नामस्मरण, दहा मिनिटाचं करताय, पाच मिनिटाचं करताय, अर्धा तासाचं करताय, एक तासाचं करताय, तर त्याच्यामध्ये किमान एक अर्धा तासाचं नम नामस्मरण तरी वाढवाच. म्हणजे काय, मी आज देवापुढं वेळ नसला तरी देवापुढं बसा आणि नामस्मरण करा काय नाही, पण तुम्ही जे आपण कुचाळक्या करतोय फोनवर किंवा एकमेकीच्या ग दारात बसून, एकमेकीच्या घरात जाऊन ह्याची निंदा त्याची निंदा, जे पण काही गोष्टी घडतात किंवा ह्याचं काहीतरी उणं धुणं त्याचं काहीतरी उणं धुणं, ह्या गोष्टी बंद करून आपला स्वयंपाक करताना, आपल्या घरातली कामं करताना नामस्मरण करतच करायचं, इतर काही गोष्टी बोलायच्या नाहीत. ह्या हे एक मनाशी ठरवून ह्या सात दिवसात नामस्मरण करा. खरं तुम्हाला सांगते, ह्या गोष्टीचा खूप फायदा होणार आहे, खूपच फायदा होणार आहे. तर तुम्ही बघा ह्या ह्या सात दिवसात तसं नामस्मरण करा. मी तर करणारच आहे, तुम्ही पण करावं अशी माझी इच्छा आहे म्हणून हा व्हिडिओ. दुसरी गोष्ट म्हणजे, आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, पुढच्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर हे नामस्मरण जास्तीत जास्त करा. दूध साखर ठेवून नामस्मरण केल्यावर अतिउत्तम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातले जुने कपडे, जुन्या चपला जे वापरत नाही आपण, वर्षानुवर्ष एक एक दोन दोन वर्ष असंच पडलेल्या आहेत चपला, त्या वापरत नाही आपण, अशा चपला असू देत, त्याच्यानंतर जुनं घरातले जुने कपडे असू देत, काहीतरी जुन्या वस्तू तुटक्या फुटक्या जे पण असतील घरातल्या, त्या सगळ्या बाहेर काढा या सात दिवसात. आणि रोज आता ह्या सात दिवसात जितकी जास्त साफसफाई कराल घराची तेवढी चांगली. म्हणजे जेवढं जास्त स्वच्छ करता येईल घर या सात दिवसात पाडव्याच्या आधी तेवढी जास्त सगळी साफसफाई करून घ्या. आणि देवारा वगैरे एक आदल्या दिवशी ठेवा साफसफाई करायला, किंवा एक दोन दिवस आधी देवारा साफ करा. पण बाकीच्या रूम ज्या असतील त्या सगळ्या साफसफाईला घ्या. जुने कपडे, त्याच्यानंतर जे पण भंगार आहे घरातलं, मग तुटके फुटके सामान वगैरे ते जे पण आहे ते आधी घ घरातनं बाहेर काढा, चपला बाहेर काढा. ही सगळी दरिद्री आहे आणि तुम्हाला खरं सांगते पाडव्यापर्यंत ही सगळी दरिद्री बाहेर काढून टाका. घंटागाडी येतात त्याच्यामध्ये फेकून टाका. कपडे वगैरे गरजू लोकांना देऊन टाका, चपला वगैरे देऊ नका. ती पण आपले एक नकारात्मकता, एक दरिद्री असतात, ती ते देऊ नका. कपडे वगैरे ग गोरगरिबांना देऊन टाका. आणि भंगार म्हणा आपल्या घरातलं तेव्हा, किंवा न वापरणाऱ्या काही काही गोष्टी असतात की ज्या भरपूर अशा घरात पडलेल्या आहेत, त्या सगळ्या काढून टाका. आणि मी पण ह्या गोष्टींना उद्यापासून सुरुवात करणार आहे, तुम्ही पण सुरुवात करा. आणि खरंच तुम्हाला सांगते, खूप जास्त पॉझिटिव्हिटी घरात यायला सुरुवात होईल. उद्या उद्यापासून मी तुम्हाला खरं सांगते, उद्यापासून घराचं अंगण पहिल्यांदा स्वच्छ करायला घ्या. म्हणजे घरात घराच्या अंगणातनं माता लक्ष्मीचं आगमन होतंय, रोज आपण करतच असतोय, पण तरीसुद्धा बऱ्याच वेळेला असं होतंय की रोजच्या रोज करणं जमत नाही, तर वरचे जाळी जळमट जे पण असतील घरात तर ते सगळे काढून टाका. हे ज्या ज्या निगेटिव्हिटी पसरवणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या काढून टाका. घराच्या मुख्य दरवाजाच्या पुढं चपला वगैरे पसरवणार नाही, पसरणार नाहीत, ह्याच्यासाठी काहीतरी त तजवीज करा. जर कुणाच्या दारात अशा चपला वगैरे पसरत असतील तर त्याच्यासाठी तजवीज करा की घराच्या बाजूला. आणि घ चपला कधी पण ठेवताना मी तुम्हाला खरं सांगेन, चपलाचं जे स्टँड आहे ते पश्चिमेला कधीही ठेवावं. पश्चिमेच्या दिशेला कधीही चपलाचं स्टँड ठेवावं, म्हणजे चपलांची तोंड पश्चिमेला झाली पाहिजेत अशा पद्धतीनं ठेवा. तर ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ह्या खरंच करा. आणि पाडव्यापर्यंत निंदा, कुचाळक्या ह्या हे करणाऱ्या लोकांपासून पण लांब राहा. आणि आपल्याला पण करायचं नाही आहे. जितकं जास्त नामस्मरणात स्वतःला गुंतवता येईल तेवढं जास्त नामस्मरणात स्वतःला गुंतवा, सेवेत स्वतःला गुंतवा. आणि घरातली मेन सगळी नकारात्मकता पहिल्यांदा घरातून बाहेर काढा. वस्तूंपासून मना मनातली जी जाळी जळमट आहेत, आपण वाईट लोकांचा विचारच करायचा नाही आहे नवीन वर्षात. ही पहिली गोष्ट आता मी सांगता, पण मी सुद्धा हे करता, मग त्यामुळे होतंय काय की आपल्याला त्रास होतोय, बाकी कुणाचंच काही घेणं देणं हो म्हणजे काहीच कुणाचं काही घेणं देणं राहत नाही आपल्याला. ज्यावेळेला आपण त्यांचा विचार करायचा सोडून देतो त्यावेळेला, पण ज्यावेळेला आपण त्यांचा विचार करायला लागतोय त्यावेळेला बाकीच्यांना काहीच नाही, आपल्यालाच तो त्रास होत असतोय. म्हणून ह्या लोकांचा विचार करणं पहिला सोडून द्या.
आणि आपली प्रगती कशी होईल ह्याकडे लक्ष द्यायचं. त्यामुळं जितकं जास्त ते प्रगती होणार फक्त नामस्मरणाच्या ह्याच्यातून. आणि आईंच्या मंदिरात आपल्याला जे पण गोष्टी सांगितलेल्या आहेत, स्वच्छता, नामस्मरण, शांतता, ह्या गोष्टी जितक्या जास्त आपल्याला घेता येतील तेवढं जास्त ह्या सात दिवसात घ्यायला सुरुवात करायची. म्हणजे मग प पाडव्यापासून सुरुवात करू असं न म्हणता आत्तापासूनच सुरुवात केली तर पाडव्यापासून त्या गोष्टींना शरीर आणि मन दोन्ही पण त्या गोष्टींसाठी तयार व्हायला सुरुवात होत्या. तर ह्या गोष्टी कराच, मी तर उद्यापासून सुरुवात करणारच आहे, तुम्ही पण करावं म्हणून हा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.